नाशिक धक्कादायक दोन भावाच्या खुनाने नाशिक हादरले उपनगर पोलीस ठाण्याच्या आंबेडकरवाडी येथील खडबडजनक घटना नाशिक शहरात खडबडजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा गट शहर उपाध्यक्ष उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे सख्खे भाऊ प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्राने भोसकून निर्घृण खून करण्यात आलाय ही घटना उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोदले नगर जवळील आंबेडकर वाडीच्या सार्वजनिक शौचालयासमोर सकाळी घडली अचानक करण्यात आलेल्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून खून हाणामाऱ्या आणि गंभीर गुन्ह्यांच्या घटना वाढत चालल्या त्यामुळे नाशिक शहरातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे असे चित्र दिसत आहे खून आणि गुन्हेगारीचे प्रकार नित्याचे झाले तशी नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींच्या शोधासाठी विशेष पथक रवाना करण्यात आलाय दुहेरी हत्येमुळे संपूर्ण शहरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलीस पोलीस बंदोबस्त मुख्य संपादक प्रकाश नाशिक उपनगर आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे काय केलेलं आहे त्या बाबतीतची सत्यता पडताळून पाहत आहोत कशाने मारहाण झाली काय माहिती मिळाली आणि काय कारण होतं कोयत्याने मारहाण झाल्याचं समोर येत आहे पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ते अजून स्पष्ट झालेलं नाही संशयितांच्या शोधात किती संशयितांच्या शोधासाठी चार पथकं आता सध्या रवाना केलेली आहेत त्यामध्ये क्राईम ब्रँचची दोन पथकं आहेत एक उपनगर आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक दोन भाऊ आहेत इथे नेमके काय करत होते त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे नेमकी घटना कशी झालेली आहे काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही मॅडम एक अफवाजी येत होती फायरिंग झालेली आहे असं काही तपास फायरिंग वगैरे काही झालेलं नाहीये जे वार झालेले ते कोयट्यानी धारदार शस्त्रांनी वार झालेले अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला